संत तुकाराम. संत ज्ञानेश्वरांनी ज्या भागवत धर्माचा पाया रचला त्याचा झगमगता कळस म्हणजे संत तुकाराम महाराज होय. संत तुकाराम महाराजांचा जन्म इसवी सन सोळाशे आठमध्ये पुणे जिल्ह्यातील देहू या गावी झाला. संत तुकारामांच्या वडिलांचे नाव बोल्होबा आंबिले होते, तर आईचे नाव कनकाई होते. संत तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले होते. त्यांना सावजी हा मोठा भाऊ तर कान्होबा हा धाकटा भाऊ होता. असे सांगितले जाते की तुकाराम महाराजांचे दोन विवाह झाले. पहिल्या विवाहाच्या वेळी ते तेरा वर्षाचे होते. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव रखुमाबाई होते. या रखुमाबाईला दम्याचा आजार असल्यामुळे पुणे येथील श्रीमंत सावकार अप्पाजी गुळवे यांची कन्या जिजाई उर्फ आवली हिच्यासोबत तुकारामांचा दुसरा विवाह झाला. तुकाराम महाराज सतरा वर्षाचे असताना त्यांच्या आई वडिलांचे निधन झाले. त्यामुळे घरची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आली. पुढे इसवी सन सोळाशे अठ्ठावीसमध्ये महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता. अन्न पाण्याअभावी माणसं, पशुपक्षी, गुरेढोरे भुकेने मृत्यू पावली. त्यातच त्यांची पहिली पत्नी रखुमाबाई यांचाही मृत्यू झाला. मोठ्या मुलाचाही मृत्यू झाला. यामुळे तुकारामांच्या मनावर मोठा आघात झाला. दारिद्र्य व अपमान यामुळे तुकाराम महाराजांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. अशा परिस्थितीत त्यांनी आपले मन परमार्थाकडे वळवले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तुकोबांना गुरु मानत. संत बहिणाबाई ही तुकोबांची शिष्या होती. तुकाराम महाराजांचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे ठरतात. समाजामध्ये असलेले भेदभाव, स्त्री पुरुष समानता, मनाची अस्वस्थता, पर्यावरण, मूलशिक्षण, योगशिक्षण, संपत्तीबद्दलचे विवेचन, श्रद्धा, अंधश्रद्धा या बाबतीत महाराजांचे विचार प्रभावी ठरतात. त्यामुळे महाराजांच्या अभंगातून व्यक्त होणारा वैज्ञानिक दृष्टिकोन अभ्यासासाठी संशोधकाने हे संशोधन हाती घेतले आहे. संत तुकाराम हे सतराव्या शतकातील एक वारकरी संत होते. वारकरी संप्रदायातील समुदाय त्यांना जगद्गुरू या नावाने ओळखतात. ते परखड कवी होते. पाखंडी, अन्यायी, पापी लोकांवर संत तुकारामांनी आपल्या अभंगवाणीतून कठोर प्रहार केले आहेत. नम्रता आणि करुणा याचे दर्शन त्यांचे अभ त्यांच्या अभंगातून होते. संत तुकारामांनी सामान्यांच्या बोलीभाषेत अभंग रचली रचना केली. त्यांना त्यांनी औपचारिक शिक्षण घेतले नसले तरीही जीवनानुभव आणि धार्मिक सामाजिक प्रथा परंपरा संबंधित सखोल चिंतन करून ज्ञानप्राप्ती केली. तुकाराम महाराजांनी जवळपास चार हजार एकशे एक्केचाळीस अभंग रचना केलेली आहे. या अभंगरचना आजही मोठ्या मोठ्या विद्वानांना भुरळ पाडतात.
संत तुकारामांनी शिक्षणाच्या उपयुक्ततेच्या संदर्भात अनेक अभंगांचे लेखन केले आहे. आजच्या काळात शिक्षण, प्रबोधन आणि प्रचारासाठी तुकारामांच्या साहित्याचा उपयोग होईल. संत तुकारामांच्या साहित्यातून सकारात्मक मनोवृत्ती तयार होते. आजच्या सामाजिक परिस्थितीतील संत तुकारामांचे विचार लागू पडतात. संत तुकारामांचा अभंगातून अनेक जीवनाची जीवनमूल्यांची रुजवणूक होते. वयाची चाळीशी उलटल्यानंतर संत तुकारामांना जग सोडावे असे वाटू लागले. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी त्यांचे निर्याण झाले. नऊ मार्च सोळाशे पन्नास हा त्यांचा निर्याण दिन म्हणून मानला जातो. तुकाराम महाराज विमानात बसून सदेह वैकुंठास गेले असे चरित्रग्रंथात आणि कीर्तनात सांगितले जाते. त्यांचा देहच ब्रह्मरूप बनला, त्यामुळे ते सदेह वैकुंठात गेले असे दुसऱ्या शब्दात म्हणू शकतो. देहू येथे तुकारामांची समाधी आहे.